दत्त. ओम नमः शिवाय. प्रत्येक घरात सुख दुःख, हसणे रडणे असे क्षण येतात. पण कधी विचार केला आहे का की तुमच्याच घरात जिथे तुम्ही सुरक्षित असता तिथेच तुम्हाला मृत्यूची भीती वाटू शकते? माझ्यासोबत असेच काहीतरी घडले होते. एका रात्री माझ्याच घरात एका अदृश्य शक्तीने मला अक्षरशः दाबून टाकले होते. माझा श्वास कोंडत होता आणि त्यावेळी दत्त नामस्मरणाने मी मृत्यूच्या दाढेतून परतलो. ही माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि सत्य घटना आहे. हा अनुभव अविनाश याचा आहे. चला तर सुरुवात करूया. मी अविनाश, एका सामान्य नोकरीपेशा व्यक्ती. माझ्या पत्नी आणि दोन लहान मुलांसोबत मी एका मध्यमवर्गीय अपार्टमेंटमध्ये राहत होतो. आमचं घर लहान असलं तरी ते प्रेम आणि आनंदाने भरलेलं होतं. मी दररोज सकाळी उठून ऑफिसला जायचो, संध्याकाळी मुलांना घेऊन खेळायचो आणि रात्री कुटुंबासोबत जेवण करून शांतपणे झोपून जायचो. पण गेल्या काही महिन्यांपासून घरात एक वेगळीच अनाकलनीय शांतता जाणवू लागली होती. कधीकधी रात्री अचानक देवघरातील दिवा विझायचा, कधी किचनमधून भांड्यांचा आवाज यायचा, तर कधी माझ्या डोळ्यांना अचानक अंधुक आकृत्या दिसू लागल्या होत्या. सुरुवातीला मी दुर्लक्ष केले. तो फक्त भास असेल, थकव्यामुळे होत असेल असे स्वतःला समजावले. पण ही फक्त सुरुवात होती. भयानक रात्रीची सुरुवात. तो दिवस होता गुरुवारचा. मला आठवतंय, गुरुवारी मी न चुकता दत्त महाराजांची पूजा करतो, गुरुचरित्रातील काही अध्याय वाचतो. त्या दिवशीही मी तेच केले. रात्री जेवण झाल्यावर नेहमीप्रमाणे मी माझ्या बेडरूममध्ये झोपायला गेलो. पत्नी आणि मुले दुसऱ्या खोलीत झोपलेली होती. सुरुवातीला शांत झोप लागली, पण मध्यरात्री अचानक मला जाग आली. पूर्ण शरीर जड झाल्यासारखं वाटत होतं. श्वास घेणं कठीण होत होतं. मी डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते उघडत नव्हते. माझ्या छातीवर कुणीतरी बसलं आहे असं जाणवलं. एक प्रचंड वजन माझ्या छातीवर होतं, ज्यामुळे माझा श्वास पूर्णपणे कोंडला जात होता. अदृश्य शक्तीचा हल्ला. मी पूर्णपणे पॅरालाइज झालो होतो. हातपाय हलवू शकत नव्हतो, ओरडू शकत नव्हतो. माझ्या डोळ्यांसमोर अंधार होता, पण मला स्पष्ट जाणवत होतं की माझ्या खोलीत, माझ्याच बेडवर, माझ्या छातीवर कुणीतरी बसलं आहे. ते एक थंड, अदृश्य पण प्रचंड शक्तिशाली अस्तित्व होतं. त्या क्षणी मला मृत्यू स्पष्ट दिसला. माझा जीव गुदमरत होता. मनात हजार विचार येत होते. आता माझं काय होणार? माझ्या मुलांना कोण सांभाळणार? माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी मदतीसाठी याचना करत होती. ती शक्ती माझ्या गळ्याला आवळत होती असं वाटत होतं. माझ्या मनात आलं, मी मरणार, खरंच मरणार. दत्त नामस्मरणाची शक्ती. माझ्या मनात फक्त एकच विचार आला, दत्त महाराज. मला आठवलं, बाबा नेहमी सांगायचे, संकट कितीही मोठं असलं तरी दत्त महाराजांचं नाव घेतलं की ते नक्की धावून येतात. माझ्या तोंडून एक शब्दही निघत नव्हता, पण माझ्या मनाने दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जपायला सुरुवात केली. सुरुवातीला काहीच फरक पडला नाही. ती शक्ती तशीच होती, पण मी जप थांबवला नाही. मनातल्या मनात मी दत्त महाराजांना आळवत होतो, महाराज मला वाचवा, माझ्या कुटुंबासाठी मला वाचवा. जसा जसा मंत्राचा वेग वाढत गेला तसतसं माझ्या छातीवरचं वजन हळूहळू कमी होऊ लागलं. त्या अदृश्य शक्तीला त्रास होत असल्याचं मला जाणवलं. खोलीतली नकारात्मक ऊर्जा कमी होऊ लागली.
काही क्षणातच माझ्या शरीरावरील ते अदृश्य वजन पूर्णपणे नाहीसे झाले. माझ्या गळ्याभोवतीची पकड सुटली. मी मोठा श्वास घेतला आणि धापा टाकत उठून बसलो. माझ्या डोळ्यांतून पाणी वाहत होतं, पण माझ्या चेहऱ्यावर जीव वाचल्याचा आनंद होता. खोलीत पूर्णपणे शांतता होती. ती भयानक शांतता नव्हे, तर दैवी शांतता. जीवनातील बदल आणि संदेश. त्या रात्रीनंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. मी दुसऱ्या दिवशी लगेच एका जाणकार व्यक्तीला भेटलो. त्यांनी सांगितले की माझ्या घराजवळ एक जुनी विहीर होती, जिथे काहीतरी नकारात्मक ऊर्जा होती आणि तीच माझ्या घरात शिरली होती. पण माझ्या दत्त नामस्मरणामुळे आणि गुरुवारच्या भक्तीमुळे दत्त महाराजांनी मला त्या संकटातून वाचवले. त्यांनी मला घराचे शुद्धीकरण करण्यास आणि रोज दत्त महाराजांचे नामस्मरण करण्यास सांगितले. आज मी तुमच्यासमोर जिवंत उभा आहे, कारण मला पूर्ण विश्वास आहे की दत्त कृपेनेच माझा जीव वाचला, नाहीतर त्या अदृश्य आत्म्याने माझा जीव घेतला असता. ही केवळ एक कथा नाही, तर माझ्या जीवनातील एक कठोर सत्य आहे. जेव्हा विज्ञानाचे सर्व मार्ग संपतात, तेव्हा फक्त श्रद्धा आणि भक्तीच आपल्याला तारून नेते. अंतिम आवाहन. माझा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला? तुमच्याही आयुष्यात असे काही अद्भुत अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. या अनुभवातून मला एकच शिकायला मिळालं, वजा श्रद्धा असेल तर देव नक्की पावतो. जर तुम्हीही श्री दत्तगुरूंचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय गुरुदेव दत्त नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. श्री गुरुदेव दत्त.